नमस्कार, Idea cha Bhandar च्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शिलाई मशीन कसं पूर्णपणे ऑइलिंग करायचं आणि साफ कशी करायची. तर चला इथं आपण बघूया. मशीनवरती जायचं आहे. इथं आपण माझी मशीन आहे जॅक A2S. तर इथं आपण काय करायचं आहे, पहिल्यांदा प्लॅस्टिकची बॉटल किंवा तुम्ही पातेलं किंवा मग घेऊ शकता. तर मी इथं प्लॅस्टिकची बॉटल घेणार आहे, का तर पातेलं वगैरे खाली ठेवलं तर ते ऑइल अंगावर उडण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे बॉटल इथं बरोबर इथं आपण मशीनच्या इथं अशी लावायची आहे आणि एकाची मदत घ्यायची आहे की हे पकडण्यासाठी. का तर कसं होतं, ऑइल असं जोरात खाली प्रेशर न आलं तर सगळ्या अंगावरती उडण्याची शक्यता जास्त असते. तर इथं खाली पाय ठेवायचा आहे आणि अगदी शिस्तात असं मशीन आपण उचलून साईडला करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती स्लोली उचललेलं आहे. तर अशा पद्धतीने करायचं आहे आणि अशी बॉटल इथं आपण मशीनला पकडायची आहे. आणि इथं आपल्याला स्क्रू दिसत असेल तर हा इथला स्क्रू आहे, हा काढून घ्यायचा आहे. तर हा मला स्क्रू निघालेला नाही आहे, त्यामुळे मी मिस्टरांच्याकडून काढून घेतलेला आहे. तर इथं तुम्ही अशा पद्धतीने इथला स्क्रू तुम्हाला जर अगदी निघत असेल तर तुम्ही स्वतः काढू शकता. तर इथं स्क्रू काढून घेतल्यानंतर ना खाली जे ऑइल आहे ते सगळं बॉटलमध्ये निघून जाईल आणि थोडंसं घट्ट ऑइल झालेलं आहे तर ते थोडंसं मी ब्रशनं वगैरे जरासं साफ करून त्याच्यामधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एवढं ऑइल काढून घ्यायचं आहे जेवढं होईल तेवढं. बाकीचं आता क्लीन करण्याच्या ऐवजी आधी थोडंसं मशीन वगैरे जरासं साफ करून घ्यायचं आहे. कुठं घाण वगैरे काही असेल तर ती अगदी अशी कपड्यांनी साफ करून घ्यायची आहे. का तर अगदी कपडा स्वच्छ असतो त्यावेळेला ही जरासं साफसफाई करून घ्यायची, म्हणजे जे काही घाण असेल तर ती खाली ह्याच्यामध्ये पडेल, तेलाच्या जे घाण आपण काढायचं आहे त्याच्यामध्ये पडून जाईल. तर तुम्ही पाहू शकता किती घाण झालेलं आहे. आणि बरेच दिवस झालं मी हे मशीन हे केलं नव्हतं, प्री ऑइलिंग केलं नव्हतं, त्यामुळे आता इथं मी पूर्णपणे प्री ऑइलिंग करून घेत आहे. तर आता इथं सगळं स्वच्छ अगदी व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय किती मशीनमध्ये घाण आहे आणि धागे वगैरे किती घाण हे झाले साठलेले आहे. तर हे आता आपण काय करायचं, असं एखाद्या कशाच्या तरी साह्याने मी इथं थोडंसं स्क्रूड्रायव्हर घेतलेला आहे, त्या साह्याने थोडंसं जेवढी घाण काढता येईल तेवढी काढून घेत आहे. का तर एका हाताने शूट करायचं आहे आणि एका हाताने काम करायचं, त्यामुळे थोडंसं कॅमेरा हलतोय, त्यामुळे समजून घ्या. तर हे अशा पद्धतीने मी सगळं जे काही आहे त्याचे स्पंज वगैरे सगळे हे काढून घ्यायचे आहेत आणि सगळे क्लीन करायचे आहेत. तर ते किती ऑइल घट्ट झालेलं आहे आणि अगदी जाम बसलेला आहे खाली. तर पाहू शकताय एवढा हा टँक जो घाण झालेला आहे तो अगदी क्लीन अगदी स्वच्छ होईल. आणि हे साईडलाही सुद्धा आपले किती घाण आहे पाहू शकताय. ही जेवढी आपल्याला इझिली घाण काढता येईल तेवढी आधी ही घाण काढून घ्यायची आहे सगळी, म्हणजे पुन्हा नंतर आपल्याला जे बाकीचं काम आहे ते अगदी पडदेशी व्यवस्थित करता येईल.
तर आता पाहू शकताय किती घाण आहे. तर हे आता बाकीच्या आपल्या ज्या काही छोटे छोटे स्पंज वगैरे आहे, हे लोहचंबूक आहे की जेणेकरून ते आपण मगाशी स्क्रू तुम्हाला काढायचं जिथं दाखवलं तिथं तो असतो, किंवा त्याच्यामध्ये काही असेल तर तिथं येऊन चिकटल म्हणून त्याच्यासाठी हे लोहचुंबकाचं काम असतं. बाकीचे स्पंज वगैरे आहेत ते असेच अगदी कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत व्यवस्थित, जास्त ओढायचं नाही आहे का तर स्पंज तो लांबला जातो, पुन्हा नंतर तिथं बसणार नाही. आणि थोडंसं दात घासाचा ब्रश आहे त्यांना थोडंसं साफ करून घ्यायचं आहे, बाकी कुठं घाण वगैरे असेल तर पुसून घ्यायचे आहे. आणि पहिले धागे वगैरे जे काय आहेत ते सगळे असे काढून घ्यायचे आहेत कपड्यानं पुसून. आता एवढं कपड्यानं पुसूनसुद्धा तुम्ही पाहू शकताय टँकमध्ये जे खाली ऑइलिंग जे साठलेलं आहे ते एकदम असं हार्ड झालेलं आहे. जसा पाण्याचा थर साठतो तसा हा तेलाचा ऑइलचा थर साठलेला आहे. तर तो आता तुम्ही पाहू शकता इथं अगदी पुसून कपड्याने सुद्धा कशानेच निघत नाही. तर हे स्क्रूड्रायव्हरचं जो हे आहे त्याच्या हे ना बघा तुम्ही पाहू शकता इथं खरडून काढायची वेळ आलेली आहे. त्यामुळे इतके दिवस कधीही थांबू नका, का तर मला दुकानदारांनी सांगितलं होतं की हाय आणि लोला आल्याशिवाय ऑइल बदलायचं नाही आहे, परंतु ही चुकीची आहे. ज्यावेळी तेल थोडंसं घट्ट होतं त्यावेळेला हे ऑइलिंग करून घ्यायचं आहे. मी तोपर्यंत थांबले त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे तुम्ही इतके वेळ थांबू नका. ज्या वेळेला ऑइल घट्ट होतं, पिवळं जरासं डार्क जास्त झालं की ऑइल तुम्ही बदलत जावा टँकमधलं. आणि माझं पहिल्यांदाच हे असल्यामुळं मी चुकी केलेली आहे ही, तर तुम्ही करू नका. मात्र ऑइल हे लोच्या खाली जातच नाही, कितीही केलं तर. मी किती दिवस म्हणते की ऑइल खाली जात नाही आहे किंवा काही नाही आहे, टँकमध्ये तेल आहे, परंतु हा गोड चुकीचा समजूत आहे. त्यामुळे हे तुम्ही अशी चूक करू नका, मी केलेली आहे ती, नाहीतर असा पश्चाताप करण्याची वेळ येते. का तर पूर्णपणे एवढा हा टँक घाण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मी किती वेळ झाला त्याला साफ करते आणि अगदी खरडून काढायची वेळ आलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती जसं भांडं आपलं करपतं आणि भात जळल्यानंतर कसं खाली राहतं तसं माझं ऑइल इथं राहिलेलं आहे. तर खरंच तुम्ही ही प्लीज प्लीज चूक करू नका. आणि ऑइलिंग मशनीचं हे तुमचं काम कसं आहे त्याच्यावरती डिपेंड राहतं. ऑइल घट्ट ज्या वेळेला झालं थोडंसं की लगेच तुम्ही ऑइल बदलत जावा, किंवा त्याच्यामध्ये थोडंसं क्लीन करायचं आणि त्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल ॲड केलं सर नवीन तुम्ही क्लीन करून आहे ते तेल आणि नवीन तेल असं मिक्स करून जरी घातलं सा तरीसुद्धा चालते, परंतु आहे तेच तेल तुम्ही ठेवू नका लो होईपर्यंत. तर पाहू शकता किती त्रास होत आहे हे सगळं काढण्यासाठी. तर इथं ताराचा चोथा घेतलेला आहे, त्यानंही थोडंसं मी हे क्लीन करून घेत आहे, का तर इतकं घाण झालेलं आहे की इतकं म्हणजे डोक्याच्या बाहेरचं काम झालेलं आहे हे. हे कोणीही केलं नसतं, हे घरच्या घरी आहे म्हणून हे आपण करतो, नाहीतर मशीनवाल्याला बोलवलं तर तेवढे साफ करत बसत नाहीत. हे आपण घरच्या घरी आहे त्यामुळे आपण एवढं साफ करू शकलो मी.
त्यामुळे तुम्ही प्लीज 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 तुम्ही एवढा वेळ कधीही घालवू नका, प्लीज हात जोडून विनंती आहे. तर इथं थोडंसं निघत नव्हतं, खाची बारीक असतात त्याच्यामध्ये ऑइल जाऊन बसलेलं असं निघत नाही, पण मी ब्रशनंसुद्धा साफ करून घेत आहे. अजून थोडंसं कुठं राहिलेलं असेल किंवा काय असेल बारीक खाचीतनी वगैरे, तर असं सुईनं किंवा बारीक स्क्रूड्रायव्हरनं वगैरे तुम्ही काय करायचं आहे, हे साफ करून घ्यायचं आहे. का तर बारीक खाचे असतात भरपूर, त्याच्यामधून ते निघत नाही आणि ते हार्ड असं ऑइल बसलेलं होतं, त्याच्यामुळं मला इतका वेळ लागलेला आहे, नाहीतर इतका वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं क्लीन करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय पहिला किती घाण होता आणि थोडंसं ब्लोअरनं मी काय केलेलं आहे, ते निघणच झालं म्हटलं ब्लोअरनं थोडंसं हवा मारलेली आहे, त्याच्यामुळं काय होईल बारीक जेवढा काही हे असेल बुक्का असेल ऑइलिंगचा तो निघून जाईल. आणि हे निघाल्यानंतर बघू शकता टँक किती स्वच्छ अगदी क्लीन झालेला आहे. आणि बाकीचे जे आपण जे काढलेल्या वस्तू होत्या स्पंज वगैरे ह्या सगळा व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. हा इथे फिल्टर आहे, फिल्टरसुद्धा थोडासा ब्रशने साफ करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आहे तसंच फिल्टर व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे आणि आहे तसं पुन्हा नंतरनं सुरू करायचं आहे. तर पाहू शकताय किती छान अगदी क्लीन झालेला आहे, अगदी नव्यासारखा टँक झालेला आहे. तर आता इथं आपण ऑइल घालून घ्यायचं आणि पुन्हा नंतर मशीन सुरू करायचं आहे. तर ऑइल घालून घेतलेलं आहे आणि